शेवगाव सामनगाव येथील अवैध दारू विक्री बंद करावी, ग्रामपंचायतच्या वतीने पोलीस निरीक्षकांना निवेदन. शेवगाव सामनगाव येथे सुरू असलेली अवैध दारू त्वरित बंद करावी अशी मागणी ग्रामपंचायतच्या वतीने पोलीस निरीक्षक संतोष मुटुकळे यांच्याकडे निवेदनाद्वारे करताना सरपंच आदिनाथ कापरे, उपसरपंच प्रमोद कांबळे व इतर ग्रामपंचायत सदस्य. शेवगाव मुख्य राजमार्गावर तसेच विद्यालयासमोर अवैध दारू विक्री खुलेआम सुरू असल्याने गावातील अनेक तरुण मुले व्यसनाच्या आहारी गेले आहेत. त्यातून अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. आता शाळकरी मुले देखील व्यसनाधीन बनल्याने रोज छोटे मोठे वाद होत आहेत. याबाबत पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेऊन खुलेआम सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीचा बंदोबस्त करावा अशी मागणी सामनगाव ग्रामपंचायतच्या वतीने पोलीस निरीक्षक संतोष मुटुकळे यांना निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की सामनगाव गावामध्ये अवैध दारू व विक्री व्यवसाय राजरोसपणे सुरू आहे. या दारूमुळे तरुण वृद्ध व्यसनाधीन झाले आहेत. या व्यवसायामुळे गावातील महिलांना सुरक्षित वातावरण राहिले नाही. गावामधील घराघरामध्ये वाद होत असल्याने महिला वर्गाचे संतुलन बिघडलेले आहे. तसेच गावातील अनेक व्यवसायावर याचा विपरीत परिणाम झाला आहे. गावातील अवैध दारू व्यवसाय बंद होणे गरजेचे आहे. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या आडोशाला व गावातील पाणी पुरवठा करणाऱ्या जलकुंभाखाली जुगार खेळणाऱ्यांची संख्याही वाढली आहे. या अवैध व्यवसायांचा त्वरित बंदोबस्त न केल्यास ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे दिला आहे. ग्रामपंचायतच्या वतीने अवैध दारू बंद करण्याचा ठराव करण्यात आला असून तो या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी सरपंच आदिनाथ कापरे, उपसरपंच प्रमोद कांबळे, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा सातपुते, देवदान कांबळे, अरुण काळे, मार्तंड नजन, लाला शेख इत्यादी लोक यावेळी उपस्थित होते. निवेदनाची प्रत पोलीस अधीक्षक, तहसील कार्यालय, उपविभागीय पोलीस अधिकारी, गट विकास अधिकारी यांना देण्यात आली आहे. दरम्यान काल रविवारी 15 जून रोजी काही टार्गटांनी गावातील प्राथमिक शाळेमध्ये लावलेले वृक्ष व इतर साहित्यांची मोडतोड केली आहे. तर सारपे वस्तीवरील प्राथमिक शाळेतील खोलीचे कुलूप तोडून तांदूळ व इतर साहित्याची चोरी केली आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभर पाणी घालून वाढवलेल्या झाडांची कत्तल केल्याने पालकांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. आज दिनांक 16 जून रोजी सोमवारी पहिल्याच दिवशी मुलांना व शिक्षकांना हा प्रकार पाहायला मिळाला. याबाबत ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने शेवगाव पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दाखल केली असून या प्रकाराची चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनीही केलेली आहे.